मित्रांनो, आज आपण सिंह आणि उंदीर यांची गोष्ट पाहणार आहोत. तर चला गोष्टीला सुरुवात करूया. सिंह आणि उंदर story. उन्हाळ्याच्या दिवसात एक सिंह एका आंब्याच्या थंड छायेत सुस्त निजला होता. तिथे एक उंदीर येतो. तो उंदीर सिंहाला खूप त्रास देतो. त्यामुळे जागा होऊन सिंहाने पंजात उंदीर धरला आणि त्यास हात फाडून टाकणार इतक्यात त्या उंदराने त्याची प्रार्थना केली. महाराज, आपण थोर सर्व श्वापदांचे राजे. मी आपल्या पुढे केवळ रंक. माझ्या रक्ताने आपले हात विटाळू नयेत. मला जीवनदान द्यावे, हेच आपणास उचित आहे. ते ऐकून सिंहाला त्याची दया आली आणि त्याने सोडून दिले. पुढे एक दिवस सिंह अरण्यात फिरत असताना आंब्याच्या झाडाजवळ जातो. त्याच आंब्याजवळ पारध्याने जाळे मांडले होते. त्यात सिंह सापडतो. त्यावेळी त्याने आपले सगळे बळ खर्चून फार धडपड केली, पण त्याची सुटका होईना. तेव्हा निराश तेव्हा तो निराश झाला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला. ती ओरडणं ऐकून तो उंदीर त्या ठिकाणी आला आणि सिंहास म्हणाला, राजा, भिवू नको, स्वस्थ राहा. इतके बोलून त्याने आपल्या दातांनी ते जाळे कुरतडले व सिंहाची सुटका केली. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला भेटतं? जे मोठे आहेत त्यांचेही एखादे मोठे काम लहानाच्या हातून एखाद्या वेळी होते. यासाठी कोणास क्षुद्र समजून त्याचा उपहास करू नये किंवा त्यास दुखवू नये. लहानाच्या हातूनही उपकार होऊ शकतात हे लक्षात ठेवावे. वैभव कायम राहीलच असा नेम नाही. यासाठी आपल्या चालत्या काळी मनुष्याने लोकांवर उपकार करून ठेवले तर पडत्या काळात.